तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. माहिती महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करायचं नाही. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. तर सध्या लाडक्या बहिणी कमेंट करून एकच प्रश्न विचारत आहे की ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण कोण महिला पात्र असणार, ऑगस्ट महिन्यात सुद्धा काही महिलांना अपात्र करण्यात येणार आहे का? तर ऑगस्ट महिना संपायला अवघे दोनच दिवस उरलेले आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात थोडीशी धाकधूक वाढलेली दिसते. कारण ज्याप्रमाणे जून आणि जुलै महिन्यात बऱ्याच महिलांना अपात्र केलं होतं, त्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्यात सुद्धा लाडक्या ताईंना अपात्र करणार की काय याची चिंता आता सर्वच लाडक्या ताईंना लागलेली आहे. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार, तर त्या संदर्भात आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणारच आहोत. जर तुम्हाला जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर तुमच्या घरी अंगणवाडी सेविका तुमच्या निकषाची तपासणी करायला आल्या होत्या का? कमेंट करून आपलं नाव, गाव आणि जिल्हा कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे. त्यासोबत तुमच्या घरी अंगणवाडी सेविका यांनी तुमच्या निकषाची तपासणी केली का हे सुद्धा सांगायचं आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार. त्यानंतर ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते त्यांना सुद्धा ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार का? त्यासोबत ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा ऑगस्ट महिन्यातच मिळणार का की सप्टेंबर महिन्यात मिळणार? त्यानंतर ज्या महिला अपात्र होत आहेत, बऱ्याच महिला आता अपात्र होत आहेत आणि त्या महिला कमेंटमध्ये मला विचारत आहे की आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला या योजनेचा लाभ मिळाला नाही, आम्हाला या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. तर ज्या महिला अपात्र झाल्या त्यांचं अपात्र होण्याचं काय कारण आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती पाहणार आहोत. आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा एकवीसशे रुपये मिळेल की पंधराशे रुपये, तर एकंदरीत तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तर त्या सर्व प्रश्नांचं आजच्या व्हिडिओमार्फत आपण निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण ऑगस्टचा हप्ता कधी येणार, त्यानंतर कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार, त्यानंतर लाडक्या बहिणींचं अपात्र होण्याचं काय कारण आहे, अशा बऱ्याचशा प्रश्नांचं निवारण करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण माहिती पाहणार आहोत की ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाही तर त्यांची काय कारणे आहेत आणि त्यांना लाभ कसा मिळेल.
तर सर्वात महत्त्वाचा असा विषय आहे की ज्यावेळेस ही योजना सुरू केली होती त्यावेळेस जे निकष लावून दिले होते तेच निकष आहेत. निकषात कसल्याही प्रकारचा बदल केला गेलेला नाही. पण एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेली बातमी समोर येत आहे. तर याची माहिती माहिती व तंत्रज्ञान विभागाने दिलेली आहे आणि आता तर त्या महिला या योजनेतून आता बाद करण्यात आलेल्या आहे. तर अशात ज्या महिलांनी एका दोनपेक्षा जास्त महिलांनी जर त्या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्या कुटुंबातल्या तेवढ्याही महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलेला आहे. आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन त्या तुमच्या घरी जेवढ्या महिला असतील त्या सर्व महिलांच्या निकषाची तपासणी करणार आहे आणि त्यानंतर फक्त ज्या दोन महिलांना लाभ द्यायचा आहे त्या दोनच महिलांचा लाभ सुरू करणार आहे आणि बाकी महिलांचा लाभ कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहे. आणि ज्या दोन महिलांना लाभ द्यायचा असेल तर त्या दोन महिलांना जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे पैसे एकत्रित त्यांना मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेतून बाद होणारचं जे दुसरं कारण आहे तर लाडकी बहीण योजनेतून जे अपात्र होणाऱ्या महिलांची संख्या आहे ती भरपूर आहे आणि त्यांचं त्याचं जे मेन कारण आहे ते हेच आहे की एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तुमच्या कुटुंबात सुद्धा दोनपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर अशी माहिती समोर येत आहे की काही महिला प्रायव्हेट जॉब करत आहेत, व्यवसाय करत आहेत, एखादं दुकान चालवत आहे, तर त्यांचं उत्पन्न हे चांगल्या प्रकारे असल्याने त्यांना सुद्धा या योजनेतून आता अपात्र करण्यात येत आहे. त्यानंतर त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यानंतर काही महिलांना लाडकी बहीण योजनेसोबतच ज्या दुसऱ्या काही योजना असतील शासनाच्या त्या योजनेचा लाभ जर दीड हजाराच्या वर मिळत असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून आता अपात्र करण्यात आलेला आहे. त्यानंतर पी एम किसान योजना असो, नमो शेतकरी योजना असो, अशा महिलांना आता दरमहा फक्त पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेचे मिळणार आहे. त्यानंतर काही महिला सरकारी नोकरीवर असून सुद्धा पंधराशे रुपयाच्या मोहापायी त्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता, तर अशा महिलांना सुद्धा आता या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि एक आश्वासन सुद्धा दिलेलं आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी की जी महिला पात्र असेल अशा महिलांना या योजनेतून कोणीही बाद करू शकणार नाही आणि जी महिला अपात्र असेल, जी महिला निकषात बसत नसेल तर अशा एकही महिलांना आम्ही यानंतरचा लाभ मिळवू देणार नाही. त्यानंतर ज्या महिलांना आता अपात्र करण्यात आलेला आहे त्यांच्यासाठी एक थोडीफार आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे तुमच्याकडून आता कुठल्याही प्रकारचा पैसा हा वसूल केला जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही. तर आता कोण महिला पात्र असतील हे आपण पाहून घेऊया. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे कार्ड असेल, तर त्यांच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी नसेल, त्यांच्याकडे पाच एकरपेक्षा कमी शेती असेल, त्यांच्या कुटुंबात कोणी आमदार किंवा कोणी खासदार नसेल, तर अशा महिला ज्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या असतील तर त्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. लाडकी बहीण ही योजना फक्त याच दृष्टिकोनाने चालू केली होती की ज्या महिला मागासलेल्या असतील त्यांना आर्थिकदृष्ट्या त्यांच्या घरात, त्यांच्या कुटुंबात त्यांचासुद्धा काही हातभार असावा म्हणून त्यांना ही योजना चालू केली होती आणि ज्या गरजू महिला असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांनी गैरप्रकार करून या योजनेचा लाभ घेतला होता तर त्यांचा लाभ आता बंद होणार आहे कायमस्वरूपी. तर ज्या लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याविषयी विचारत होत्या तर ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा येत्या दोन तीन दिवसात तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची एक प्राथमिक माहिती आपल्याला सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर सध्या लाडकी बहीण या ऑगस्ट हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. किती महिलांना असं वाटतं की आपला जो हप्ता आहे तो एका ठराविक तारखेला असायला हवा. कधी एक तारखेला येतो, कधी एकतीस तारखेला येतो, कधी दोन तीन चार पाच तारखेपर्यंत येत असतो. त्यामुळे आपल्याला याची काही एक सविस्तर माहिती नसते. तर किती महिलांना असं वाटतं की आपला जो लाडकी बहीण योजनेच्या मानधनाची एक तारीख असावी ठराविक आणि त्या दिवशीच आपल्याला मानधन मिळावं, मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याविषयीची विनंती महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे करणार आहोत की आम्हाला एक ठराविक तारीख द्या आणि त्या दिवशीच आमचा लाडकी बहीण योजनेचा जो मानधन आहे तो मिळाला पाहिजे. तर तुमचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो येत्या दोन तीन दिवसात तुमच्या खात्यावर येणार आहे आणि जो मानधन जो लाडकी बहीण योजनेला निधी पाठवला जात असतो तो निधी महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. आणि अशी एक माहिती समोर येत आहे की येत्या एक ते दोन दिवसात महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या ट्विट करून ऑगस्ट हप्त्याची तारीख जाहीर करणार आहे. आणि ज्या दिवशी महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे ह्या तारीख जाहीर करतील तिथून दोन ते तीन दिवसात तुम्हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यानंतर काही महिलांनी कमेंट करून विचारले होते की आम्ही आम्हाला यावर्षी एकवीस वर्ष पूर्ण झाले तर आम्ही कुठं अर्ज करू शकतो, आमच्यासाठी नवीन अर्जाची काही सोय उपलब्ध झाली आहे काय? तर त्यांना मी सांगू इच्छितो की अजूनपर्यंत नवीन अर्जाची कसल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही, त्यामुळे तुम्हाला अजून वाट पाहावी लागणार आहे. जशी काही नवीन अपडेट येईल ते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.